देवा, मला वाचव, खूप दुखत आहे.
पाणी, मला पाणी द्या, मी जळत आहे.
एका प्राचीन धर्मग्रंथानुसार सात अशी महाभयंकर दुर्व्यसनं आहेत ज्यांची शिक्षा नरकात ठरलेली आहे. आज आपण बघणार आहोत की नक्की कोणती आहेत ही दुर्व्यसनं आणि त्यांच्यासाठी काय शिक्षा सांगितल्या आहेत. हे फक्त वाचन नाहीये, तर त्यामागचा जो इशारा आहे ना, तो समजून घेण्याचा हा एक प्रयत्न आहे.
चला तर मग ह्या सात दुर्व्यसनांच्या प्रवासाला सुरुवात करूया. आपण एक एक करून प्रत्येक व्यसन बघू. सुरुवात होईल जुगार आणि मद्यपानापासून आणि मग आपण हळूहळू पुढे जाऊ अगदी विश्वासघाताच्या व्यसनापर्यंत. बघूया ह्या प्रवासात आपल्याला काय काय कळतं.
सगळ्यात आधी हा जो इशारा आहे तो आला कुठून आणि तो सगळ्यांसाठी आहे का, की कोणी एका विशिष्ट गटासाठी आहे? चला हे समजून घेऊया, कारण ही चेतावणी सगळ्यांना लागू होत नाहीये.
हे आहेत मूळ शब्द. ज्याला ब्रह्मविद्याशास्त्र माहीत आहे त्याने या सप्त दुर्व्यसनांचा अत्यंत त्याग करावा. म्हणजे बघा, यात एकदम स्पष्ट म्हटलंय की ज्यांना ब्रह्मविद्या माहिती आहे, म्हणजे ज्यांना ईश्वरी ज्ञानाची जाण आहे, त्यांच्यासाठी ही गोष्ट जास्त गंभीर आहे. याचा सरळ अर्थ असा होतो की ज्ञानी माणसाकडून झालेली चूक ही जास्त मोठी मानली जाते.
बरं, तर या यादीची सुरुवात होते दोन अशा व्यसनांपासून जी माणसाचं नियंत्रणच काढून घेतात. पहिलं म्हणजे संपत्तीवरचं नियंत्रण आणि दुसरं स्वतःच्या बुद्धीवरचं. आता इथली शिक्षा बघा किती थेट आहे. जो माणूस कपट करून जुगारात दुसऱ्याला खाली पाडतो त्यालाच उंच कड्यावरून खाली फेकला जातं. हा काही योगायोग नाहीये, हे जशास तसे या न्यायाचे एक परफेक्ट उदाहरण आहे.
दारू किंवा दुसऱ्या नशिल्या पदार्थांची शिक्षा तर अजूनच भयानक आहे. बघा, जे तोंडातून आत जाऊन बुद्धीला भ्रष्ट करतं त्याच तोंडात उकळतं लोखंड ओतलं जातं. ही शिक्षा फक्त शारीरिक नाहीये, ती प्रतिकात्मक आहे, म्हणजे आतून पूर्णपणे जाळून टाकणारी.
चला आता वळूया शरीराच्या वासनांशी जोडलेल्या दोन दुर्व्यसनाकडे, म्हणजे मांसाहार आणि अवैध संबंध. इथली शिक्षा दुहेरी आहे आणि हेच याचं वैशिष्ट्य आहे बघा. एकीकडे नरकाचे दूत तर शिक्षा देतातच, पण ज्या प्राण्यांना मारून खाल्ले तेच प्राणी आत्म्याच्या रूपात येऊन छळतात. म्हणजे ज्याच्यावर अन्याय झालाय तोच इथे न्याय करतोय. इथे सुद्धा शिक्षेमध्ये एक विचित्र सारखेपणा आहे. चुकीच्या वासनेपोटी परक्या व्यक्तीला मिठी मारण्याची शिक्षा काय, तर तप्त लाल गरम लोखंडाच्या पुतळ्याला मिठी मारायला लावणं. म्हणजे ज्या कृत्यात सुख शोधलं गेलं त्याच कृत्यामधून असह्य वेदना दिली जाते.
शारीरिक वासनांनंतर आता ग्रंथ वळतोय लोभ आणि हिंसेकडे.
म्हणजे अशी व्यसनं ज्यात दुसऱ्याकडून काहीतरी हिसकावून घेतलं जातं, मग ते प्राण असोत किंवा संपत्ती. शिकार करणाऱ्याला मिळणारी शिक्षा ही त्याच्या कृत्याचीच एक प्रकारे नक्कल आहे. जसं तो प्राण्यांना शस्त्रांनी कापतो, अगदी तसंच त्याला धारदार शस्त्रांनी कापलं जातं. इथला न्याय एकदम सरळ आणि थेट आहे. चोरीची शिक्षा अंधारात घडते आणि हा अंधार फक्त शारीरिक नाहीये, तो चोरीच्या त्या गुप्त आणि कपटी स्वभावाचं प्रतीक आहे. आणि जी मारहाण होते ती त्या चोराने इतरांना दिलेल्या त्रासाची परतफेडच आहे.
आणि आता आपण आलोय शेवटच्या आणि कदाचित सर्वात गंभीर मानल्या गेलेल्या दुर्व्यसनाकडे, विश्वासघात.
ही शेवटची शिक्षा सगळ्यात जास्त मानसिक छळ देणारी आहे असं दिसतं. इथे फक्त शारीरिक वेदना नाहीयेत, तर पूर्ण अंधार आहे. आणि हा अंधार त्या व्यक्तीचा मनातला अंधार, त्याचा विश्वासघात याचं प्रतीक आहे, जिथे त्याला कायमस्वरूपी यातनेत राहावं लागतं.
हा ग्रंथ आपल्याला या शिक्षांचं विश्लेषण नाही देत, तो फक्त वर्णन करतो. पण या वर्णनांमध्येच एक खूप मोठा प्रश्न लपलेला आहे की ही फक्त पापांची एक यादी आहे की प्रत्येक कृतीचा परिणाम किती थेट आणि अटळ असतो याचा एक कठोर इशारा आहे? यावर विचार करायलाच हवा.
देवा, मला वाचव, खूप दुखत आहे.
पाणी, मला पाणी द्या, मी जळत आहे.
एका प्राचीन धर्मग्रंथानुसार 7 अशी महाभयंकर दुर्व्यसनं आहेत ज्यांची शिक्षा नरकात ठरलेली आहे. आज आपण बघणार आहोत की नक्की कोणती आहेत ही दुर्व्यसनं आणि त्यांच्यासाठी काय शिक्षा सांगितल्या आहेत. हे फक्त वाचन नाहीये, तर त्यामागचा जो इशारा आहे ना, तो समजून घेण्याचा हा एक प्रयत्न आहे. चला तर मग ह्या 7 दुर्व्यसनांच्या प्रवासाला सुरुवात करूया. आपण एक एक करून प्रत्येक व्यसन बघू. सुरुवात होईल जुगार आणि मद्यपानापासून आणि मग आपण हळूहळू पुढे जाऊ अगदी विश्वासघाताच्या व्यसनापर्यंत. बघूया ह्या प्रवासात आपल्याला काय काय कळतं.
सगळ्यात आधी हा जो इशारा आहे तो आला कुठून आणि तो सगळ्यांसाठी आहे का, की कोणी एका विशिष्ट गटासाठी आहे? चला हे समजून घेऊया, कारण ही चेतावणी सगळ्यांना लागू होत नाहीये.
हे आहेत मूळ शब्द. ज्याला ब्रह्मविद्याशास्त्र माहीत आहे त्याने या सप्त दुर्व्यसनांचा अत्यंत त्याग करावा. म्हणजे बघा, यात एकदम स्पष्ट म्हटलंय की ज्यांना ब्रह्मविद्या माहिती आहे, म्हणजे ज्यांना ईश्वरी ज्ञानाची जाण आहे, त्यांच्यासाठी ही गोष्ट जास्त गंभीर आहे. याचा सरळ अर्थ असा होतो की ज्ञानी माणसाकडून झालेली चूक ही जास्त मोठी मानली जाते.
बरं, तर या यादीची सुरुवात होते दोन अशा व्यसनांपासून जी माणसाचं नियंत्रणच काढून घेतात. पहिलं म्हणजे संपत्तीवरचं नियंत्रण आणि दुसरं स्वतःच्या बुद्धीवरचं.
आता इथली शिक्षा बघा किती थेट आहे. जो माणूस कपट करून जुगारात दुसऱ्याला खाली पाडतो त्यालाच उंच कड्यावरून खाली फेकलं जातं. हा काही योगायोग नाहीये, हे जशास तसे या न्यायाचे एक परफेक्ट उदाहरण आहे.
दारू किंवा दुसऱ्या नशिल्या पदार्थांची शिक्षा तर अजूनच भयानक आहे. बघा, जे तोंडातून आत जाऊन बुद्धीला भ्रष्ट करतं त्याच तोंडात उकळतं लोखंड ओतलं जातं. ही शिक्षा फक्त शारीरिक नाहीये, ती प्रतिकात्मक आहे, म्हणजे आतून पूर्णपणे जाळून टाकणारी.
चला आता वळूया शरीराच्या वासनांशी जोडलेल्या दोन दुर्व्यसनाकडे, म्हणजे मांसाहार आणि अवैध संबंध. इथली शिक्षा दुहेरी आहे आणि हेच याचं वैशिष्ट्य आहे बघा. एकीकडे नरकाचे दूत तर शिक्षा देतातच, पण ज्या प्राण्यांना मारून खाल्ले तेच प्राणी आत्म्याच्या रूपात येऊन छळतात. म्हणजे ज्याच्यावर अन्याय झालाय तोच इथे न्याय करतोय. इथे सुद्धा शिक्षेमध्ये एक विचित्र सारखेपणा आहे. चुकीच्या वासनेपोटी परक्या व्यक्तीला मिठी मारण्याची शिक्षा काय, तर तप्त लाल गरम लोखंडाच्या पुतळ्याला मिठी मारायला लावणं. म्हणजे ज्या कृत्यात सुख शोधलं गेलं त्याच कृत्यामधून असह्य वेदना दिली जाते.
शारीरिक वासनांनंतर आता ग्रंथ वळतोय लोभ आणि हिंसेकडे. म्हणजे अशी व्यसनं ज्यात दुसऱ्याकडून काहीतरी हिसकावून घेतलं जातं, मग ते प्राण असोत किंवा संपत्ती.
शिकार करणाऱ्याला मिळणारी शिक्षा ही त्याच्या कृत्याचीच एक प्रकारे नक्कल आहे. जसं तो प्राण्यांना शस्त्रांनी कापतो, अगदी तसंच त्याला धारदार शस्त्रांनी कापलं जातं. इथला न्याय एकदम सरळ आणि थेट आहे.
चोरीची शिक्षा अंधारात घडते आणि हा अंधार फक्त शारीरिक नाहीये, तो चोरीच्या त्या गुप्त आणि कपटी स्वभावाचं प्रतीक आहे. आणि जी मारहाण होते ती त्या चोराने इतरांना दिलेल्या त्रासाची परतफेडच आहे.
आणि आता आपण आलोय शेवटच्या आणि कदाचित सर्वात गंभीर मानल्या गेलेल्या दुर्व्यसनाकडे, विश्वासघात.
ही शेवटची शिक्षा सगळ्यात जास्त मानसिक छळ देणारी आहे असं दिसतं. इथे फक्त शारीरिक वेदना नाहीयेत, तर पूर्ण अंधार आहे. आणि हा अंधार त्या व्यक्तीचा मनातला अंधार, त्याचा विश्वासघात याचं प्रतीक आहे, जिथे त्याला कायमस्वरूपी यातनेत राहावं लागतं.
हा ग्रंथ आपल्याला या शिक्षांचं विश्लेषण नाही देत, तो फक्त वर्णन करतो. पण या वर्णनांमध्येच एक खूप मोठा प्रश्न लपलेला आहे की ही फक्त पापांची एक यादी आहे की प्रत्येक कृतीचा परिणाम किती थेट आणि अटळ असतो याचा एक कठोर इशारा आहे. यावर विचार करायलाच हवा.
देवा, मला वाचव, खूप दुखत आहे.
पाणी, मला पाणी द्या, मी जळत आहे.